नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
देवराम गोविंद खरमाळे.
हे हा कुठला भाग आहे?
अमरवाडी खोडद.
काय घटना घडली नेमकी?
कालला साडेपाच वाजता वाघाने वासरू धरले इथं ह्या ह्या ठिकाणी.
कुठं इथं?
हा इथं
साडेपाच वाजता दिवसाचा?
सा दिवसा साडेपाच वाजता. एक ना अर्ध तीन होतं.
तीन वाघ होते?
तीन होतं.
तीन बिबट्या?
हा, जेव्हा इथं ह्या कोपऱ्यावरती होतो ना इथं, तिथून काठी उचलली, त्याच्यावरती हाणली, तेव्हा त्याने सोडलं.
हां हां. ते ते गाडीपासून?
तोपर्यंत सोडलं नाही. हा गाडीपासून एवढ्या अंतरावर काठी उकारली तेव्हा सोडले त्यांनी.
तीन सोबत पाहिले का तुम्ही?
तीन नाही, नंतरून तीन पाहिले, पण इथं एक पाहिला.
हां. हं.
नंतरून अं, गावात गेलो बलप आणायला, तेव्हा इथं ह्या कोपऱ्यावरती दोन अं, दोन आणि प्लस ह्या उ- याच्यात एक अं, गेला, असं तीन होते.
हं. हं.
त्या ऊसात तर दोन गेले आणि इथे या सीताबाच्या
सीताफळामध्ये
म्हणजे या परिसरात दोन तीन आहेत थोडक्यात.
बागात एक गेला.
दोन तीन.
हा.
म्हणजे त्यांचा वावर आहेच आहे सगळीकडे.
वावर इथं परिसरात आहे दोन.
आणि एक अं, आठ वाजता परत दूध काढल्यावरती इथं नाही का एक पिल्लू बी होतं वाघाचं.
हं. हं. पिल्लू पण आहे?
हो, म्हणजे वाघीण पण आहे.
पिल्लू बी होतं. आठ वाजता ते मंडळीने पाहिलं दूध
हं.
म्हणजे वासराला धरलं ती वाघीणच होती, कारण
काढताना. वाघ
वाघीणच
का माहिती आहे का,
आहे तिथं.
होती.
हा, हे सगळे होते पाहताना.
आम्ही तिकडे गेल्यानंतर ती परत अशी इथून येऊन इथून येऊन डोक्यात होती आणि परत अशी खाली वाढली.
हं, हं. तुम्हाला कसं काय कळालं वासरू धरलेलं?
काय आलं, मी त्या कोपऱ्यावर तिकडे बोर चालू करायला गेलो होतो, तिकडून आलो, तिथं वासराचा आवाज आला, तिकडून पळत आलो, इथून मधून घुसायचं ते मला बी वाटलं.
हां. हं.
मी इकडे गेलो, इथं काठी घेतली आणि मग याला आवाज येऊन पळत आलो, इथं इथं धरलं, इथून काठी उगारली तेव्हा तो पळाला.
हं. हां. हं. मग आता वासराची काय परिस्थिती?
वासराची ते जाणार आहे, डॉक्टरला आलं इंजेक्शन दिले, डॉक्टर म्हणले ते जाणार आहे, पॉयझन पॉयझन व्हायला चालू झालेलं आहे, त्याला
पॉइझन होते त्याच्यात
हं, हं.
उभं राहता येत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुठं कुठं धरले?
गळ्याला धरले आणि कास राखे कास तोडलेली त्याची.
किती महिन्याचं आहे वासरू?
ते वर्षाचे आहे.
वर्षाचं?
हो, ते एकात घेतलं होतं.
विकत घेतलं होतं?
हो, बारा हजाराला घेतलं होतं.
हं, हं.
अं, तीन महिन्यापूर्वी.
या परिसरात किती बिबट्या असेल तरी अंदाज?
तरी एक अं, पाच ते दहा नक्की असेल. पाच नक्की, दहा दहा तर नक्की असतील.
नक्की, पाच ते दहा. आणि कालच चार ते पाच पाहिले आम्ही इथं याच परिसरात.
वन विभागाला कळालं का?
हो, आले होते रात्री, पिंजरा दिलाय त्यांनी.
हं, हं.
वन विभागाचे गुंड साहेब आहेत, त्यांना रात्री फोन केला होता, त्यांनी तात्काळ पिंजरा दिला इथं.
हं, हं.
त्यांची रेस्क्यू टीम असेल, अं, काय नाव आहे ते?
बाहेर बोर आहे कोण.
सोमनाथ भालेराव, रोशन बोर, संतोष कुतळ, शुभम बोर.
हं, हं. हं.
हे रेस्क्यू टीमने आम्हाला रात्री भरपूर मदत केली.
हं.
त्यांनी तात्काळ आम्हाला इथं पिंजरा दिला. गुंड साहेबांना फोन केल्यावर एकाच फोनमध्ये त्यांनी पिंजरा दिला इथं.
हं.
तस तात्काळ दखल घेतली फॉरेस्टवाल्यांनी पण.
तात्काळ दखल घेतली.
ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न चांगले करतात, तसाही विषय नाही. पण याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. हा कायमचाच प्रॉब्लेम झालाय सगळ्यांचाच.
दिवसा
हा
अहो, लहान
ढवळे आला होता.
हा हा कुणाचा वैयक्तिक प्रॉब्लेम नाही, हा सार्वजनिक प्रॉब्लेम झालाय.
दिवसा डावळ्या लहान लहान लेकरं आहेत.
दिवसाढवळ्या हल्ले होतात, आज जनावरं धरली, बाया माणसं असतात, लहान मुलं असतात, प्रत्येक वेळेस माणूस माणसाला राखण थांबू शकत नाही. याची काहीतरी तात्काळ उपाययोजना झाली पाहिजे. या तुमच्या माध्यमातून आम्हाला फक्त जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना एवढीच सूचना आहे का याच्यावर काहीतरी तात्काळ उपाययोजना करावी.
तुम्ही बिबट्या पाहिला का आत्तापर्यंत नाही?
भरपूर वेळा आणि दिवसाआड म्हणलं तरी दिसतो. आमचा टाइम जायचा यायचाच टाइम संध्याकाळचा आहे. पाय पाय निघालं तरी रस्त्यात कुठेही भेटत आहे, संध्याकाळी सहा वाजता भेटत आहे, कधी दुपारीच दिसत आहे, कुठं उसांना पाणी भरायला गेलं का तिथं दिसत आहे.
घरातून बाहेर निघण्याचं थोडं मुश्किल झालंय. वरिष्ठांनी, वरचे जे अधिकारी असतील त्यांनी याची दखल घ्यावा.
लहान मुलांना हल्ले होतात.
लहान
अजून तर नाही इथं, पण शक्यतो हा परिसरातून
तिकडे पिंपरखेड वगैरे कुमशेत.
तिकडे होता
आवाज येतो भरपूर वेळा, इकडं हल्ला झाला, तिकडं हल्ला झाला, मग थोडं भीतीचं वातावरण निर्माण होतं. आणि जनावरांवरती झाल्यावर ते उद्या का माणसावरती होणार नाही असंही आहे ना.
तर घरापाशी येतोय वाघ बिबट्या.
हा, घरापाशी येतो त्याच्यामुळे.
आता घराचं अंतरच किती आहे? पन्नास फुटाचं.
हा,
पिंजऱ्यापाशी येऊन परत मागं फिरून जातोय.
बरं, बारकाली पोरं आहेत घरी.
पिंजऱ्यापाशी आला होता आता सव्वा सव्वा सात वाजता मग सकाळी तिथून चौकून गोल राऊंड घातला आणि गेला.
कधी? आज सकाळी?
त्याच्यात ठसे बी तिथं बसलेली असतील.
चला बरं दाखवा. तुम्ही पाहिलं का सकाळी?
हो, दूध काढताना आम्ही पुढे नाही आलो, पण दूध काढताना इथं नाही का आला होता तो.
हम्म, हम्म. बिबट्याला भीतीच नाही राहिली का?
लय हुशार आहेत ते, पिंजऱ्यात सुद्धा घुसते. त्यांना एवढं बक्षीस सुद्धा वाजले निघून गेलं.
कुठे इथं आलतं?
हा, इथं आलता. त्याचे ठसे बी असतील नाही का, पावा पण एक मिनिट. काय रे, त्या ठसे आहे तिकडे बघा ते दाखवतो.
एवढा परफेक्ट नाही बरं
हम्म. ऊसाच्या शेजारी ना
का, नाही तर आतमध्ये बसलेला असेल.
इथं असू शकतो.
हो, असू शकतो, असू शकतो. नाही हायच आता सव्वा सातला इथं आलाय म्हटल्यावरती.
त्यांना पण काल वासरू सोडले, ते इथं उसातच गेलं ना. इथून उसातून गेल्यानंतर मग तिकडे निघालं, मग मैदानातून सीताफळाच्या बागात गेलो.
ऊसात गेले मग तर इकडे वर निघले. हा,
हम्म.
याच ऊसात वावर असू शकतो याचा.
ह्यात ऊसात वावर. पिल्ले बी आहे त्याची, पिल्लू बी एक एक आम्ही पिल्लू बी पाहिले आठ वाजता.
पिल्लं पण आहे का? किती पिल्लं आहे? किती पिल्लं पाहिलं तुम्ही?
एकच पाहिलं रात्री.
अरे
केवढे आहे तरी?
असं एवढे कुत्रेच पिल्ला, कुत्रेच पिल्ला एवढे.
थोडक्यात ह्याच मळ्यात पाच सहा बिबटे झाले तिथं.
कुत्र्याच पिल्लं एवढे?
हा,
वन विभागवाले काय बोलले?
वन विभागवाल्याने पिंजरा लावलाय, ते म्हटले येईन त्याच्यात.
हं. येईल म्हणून.
ते वन विभाग वन विभाग त्यांच्या पद्धतीने त्यांच्या उपाययोजना चालू आहेत,
हा, येईन म्हणून त्या त्यांनी चालू आहे.
हं.
लक्षात आलं का?
हं.
पण यांची संख्या जितकी वाढली का त्याला वन विभाग काही करू शकत नाही.
कुत्र्यासारखी संख्या वाढली.
हा, त्याच्यामुळं वन विभागाचे चार आणि दोन वीस आणि पंचवीस ऑफिसर काय करणार आहेत त्यांच्या पुढं? त्यांना रात्रीतून दहा दहा कॉल जातात जुन्नर तालुक्यातून, साहेब इकडे बिबटे आलाय आणि तिकडे बिबटे आलाय, त्यांची धावपळत चालू आहे. त्यांना सण सुद्धा आहे का नाही? आता रात्री आम्ही फोन केला त्यांना तासाभरात तिथं पिंजरा घेऊन यावा लागला. हा, ते रोज हल्ले कुठं ना कुठं
रोज आले होते.
रोज चालू आहे कुठे ना कुठे.
चालूच आहेत. बरं, लोक फोन केल्यावर त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात असं काही नाही, त्यांच्या वय दमदाटी आहे पण त्यांना ते करणं आहे. लक्षात आलं का? त्या त्या मुळात त्यांना हे सगळे हँडल करणं जड जातंय आता.
लोकांची भावना तीव्र आहे.
तीव्र भावना आहेत त्याच्यात, यांची वाढती संख्या आहे, याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे ना.
फॉरेस्ट ऑफिसरांचं याच्यामध्ये काही एक हे नाही आहे. त्यांना फोन गेल्यानंतर ते तातडीचं काम सगळी ता- उपाययोजना करतात, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आमचं.
रात्री बारा वाजता येऊन बसवला पिंजरा इथं.
त्यांनी रात्री म्हटले होते बाराच्या आतमध्ये पिंजरा आणून देतो, त्यांनी रात्री साडे अकरा वाजता एवढ्या रात्रीचं येऊन त्यांनी आम्हाला पिंजरा बसवून दिलाय.
तुम्ही पाहिला का बिबट्या?
हो पाहिलं, माझ्या घरापाशी दोन तीन वेळा मी पाहिलंय आता. म्हणजे या परिसरात पाच दहा बिबट्यांचा वावर आहेच एवढ्या परिसरात. एवढ्या म्हणजे इथं एक अमरवाडी झालं, इथं खाली माळा आहे एक, तर
हं, हं.
बरोबर आहे.
आहेच वावर चालूच आहे.
बरोबर.
कोंबड्या घेऊन ते का मेले?
बोल बोल.
बोला.
कसं आहे, बिबट्यांची संख्या जास्त दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
हं, हं.
याच्यावर काहीतरी शोध उपाय काढला पाहिजे.
बार बार द्यायला लागेल.
मग कसं नसबंदी वगैरे
वंची लिहिली पाच मिनिटं थांब.
हं, हं.
हे सरकार म्हणते, पण याच्यावर शोध अजून पावले उचललेले नाही त्यांनी. कसं होतं आता, समजा हे जनावरावर झालं, जर बारीक लेकरं आहे त्यांची, लहान लहान मुलं आमची, त्यांच्यावर हल्ला झाला असता तर काय केलं असतं लोकांनी, कोणाकडे पाहिलं असतं. शेवटी कसं आहे, याच्यावर शोध सरकारने लवकर पावलं उचलली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
दिवसाढवळे हल्ले होते आता.
दिवसाढवळे हल्ले होते आणि आमच्या परिसरामध्ये नऊ दहा बिबटे आहे.
नऊ दहा बिबट्या आहेत परिसरात.
तर वनताराला पन्नास बिबटे हलवणार असं समजतोय.
हो आहेत.
सगळंच घेऊन जा.
नाही, वनताराला म्हणजे कसं आहे, आमची अशी मागणी आहे का बिबटे सगळेच हलवले पाहिजे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरोळ हे सगळे कसं हलवले पाहिजे. आता आपल्या आंबेगावमध्ये अं, शिवण्याचा हा त्या दिवशी हल्ला झाला, म्हणजे तिचा मृत्यू झाला. मग ते आपल्याच कुटुंबातली एक मुलगी आहे, ते दुःख घटना आहे ना फार.
नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे आता?
नागरिकांनी काय नाही, बघ, आता काळजी घेण्याची मस्त काळजी घेत आहे, पण ती दररोज शेतीमध्ये काम करायशिवाय शेतकऱ्यांना गेल्याशिवाय पर्याय नाही ना.
शेतकरी घरात तर बसून नाही ना राहू शकत, बाहेर जाणं येणं चालूच असतो.
शेतकरी बसून घरात काहीच उपयोग नाही ना.
शेतकरी वर्ग आहे आपण.
तरी पण आता आपली आपणच काळजी घेतली पाहिजे.
थोडी घेतली काळजी चालूच आहे.
आपण आपली काळजी घेतलीच पाहिजे बरं का दादा, हे
हं.
आता वाघ आला मी जरा बरं पडत.
मान्य तुमच्या बरोबर आहे रास्त. पण कसं आहे, शे- शेवटी वाकण्याचे काम आहे, बसून करण्याचे काम आहे.
यायचा पण त्याला आहे ना इथं हात घाल.
आता मग वन भाग सांगताय का उभं राहून काम कर.
पिंजऱ्या मी तीच म्हणतो होतो तुम्हाला, तो पिंजरा आहे का पिंजरा असा बसवायचा त्या आलं डायरेक्ट घुसून.
आता त्यांची गोष्ट खुरपणी लेडीज आहे, ती महिलांना लेख खुरपून काम करायला केलं नाही पाहिजे, बरोबर का नाही?
तो डोक्यात तिकडे घालायचं त्याला.
असे आमचे उपाय आहे. याच्यावर पावलं लवकर सरकारने उचलून आहे ना, नाही अं, बिबटे इथून हलवलेच पाहिजे सगळे. आमच्या आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरोली ह्या परिसरात बरेच बिबटे आहे.
कालच त्यांना एका दिवसामध्ये तीन बिबटे दिसले तिथं.
आता तुम्ही सांगता
हल्ला केल्यानंतर दोन बिबटे दिसलेत
तीन तास, तीनच तासात, तीन
तीन तासामध्ये, तीन
तीन तासात
तासात तीन पिल्ल, एक पिल्लू आणि तीन अं, बिबटे दिसले.
ते चार.
आणि बारीक नाही, कमरेच्या मोठ्याले सगळे.
म्हणजे संख्या इतकी वाढली की
झपाट्याने संख्या वाढत
ते टोळीने टोळीने फिरतात एकदम हे थोडे.
झपाट्याने संख्या वाढली त्यांची.
आता आता काल तीन बिबटे आलते. आता यांची लहान मुलं होती, ते तीन बिबट्यांनी जर यांच्यातला जे एखादा मुलगा गेला असता तर किती काय पाहिलं असतं बारीक पोरांचं, ते नशीब जनावरावर गेलं. नाही एक स असं मागणी आहे का आपली का ही जुन्नर तालुक्यामध्ये तातडीने बिबट्याची संख्या उचलली पाहिजे.
दिवसा डावळे येतो बिबट्या घराशेजारी.
अहो, दिवसा डावळ्यामुळे ते आता अशी परिस्थिती होईल त्यांची नाही आणि सरकारने काही पाऊल उचलले तर ते घरातून येऊन माणसं उचलून घ्या ख-
घरात सुद्धा येणार.
अहो घरात सुद्धा घुसतात ना बिबटे.
घरा घरातून नाही का पोरं विरं घेऊन जाणार व घाबरायचं नाही, अशी परिस्थिती आहे सध्या.
आज शेतकरी शेतकऱ्याला दुसरं काय काम नाही, शेतीत जाणं भागच आहे. ऊसाला पाणी भराय, कुठं पाणी भराय, कुठं काय. आणि जनावर पाळावं नाही तर मग त- शेतकऱ्यांनी करायचं काय? जनावरांवरतीच सरप याचा परपंच, शेतकऱ्यांचा परपंच चालू आहे, जीवन आहे, त्याच्यावरती सगळं काय करायला लागतं ना.
शेतकऱ्यांचं जीवन आहे.
आणि मग याच्यावरती काहीतरी.
आता मध्ये तो पिंपळवंडीला व्हिडिओ आला होता, ते दुपारी दोन वाजता बिबट्यानी हे केला होता.
हा, दुपारी.
दुपारी दोन वाजता दिवसा डावळ्या.
हा, ते लहान लहान पोर मेंढी धरली.
आता दिवसा डावळे पण हल्ले होतात जास्त.
हो, दिवसा डावळ्या पण हल्ला होता.
वासराची काय परिस्थिती आता?
वासराची काय नाही, डॉक्टरला रात्री दाखवलं, डॉक्टर म्हणले याच्यावर काही केलं तर ते नाही का एक दोन अडीच तासात मी याच्या उद्या सकाळपर्यंत जाईन. त्याच्या आता सकाळी उठत नाही ते, तुम्ही स्वतः पाहिलेले, ते उठत नाही, खाली बसून राहिलेले. त्याचे अख्खे रक्त रक्तस्राव चालूच आहे, तो थांबत नाही, काहीच नाही.
डॉक्टर काय बोलले, जगणार नाही का?
काय डॉक्टर बोलले जागणार नाही ते.
काय उपाय नाही का त्याच्यावर?
डॉक्टर म्हणजे डॉक्टरांनी त्यांचा प्रयत्न केलेले आहे, अहो मला म्हणते दिलं तर हे केलेले आहे, पण ते आता एवढं फाडले त्याला, डॉक्टर म्हणले टाकं तर किती घालायचे, जवळजवळ त्याला एक पाच पा पन्नास एक टाके बसते.
हं, हं, हं.
डॉक्टर एवढे टाके घात घालायचे कसे त्याला? तशी परिस्थिती दुसरी कुठं असते तर मग हा एक टाकं घालता आला असतं, पण ते कासल आहे तिथं खाली सड, त्याच्या एक सडे सडे नाही राहिले त्याला खालून.
चल बरं, दाखवा वासरू.
नाही नाही तिकडे वा. ते वासरे येऊन बघा तुम्ही समोर या बघा. त्याला वासराची हालत नाही, त्याला उभं राहता येत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वासराची हालत लईच बेकार आहे.
त्यांनी चारा नाही खात, काहीच नाही, काहीच नाही.
इकडून घ्या शिके, हे बघा इकडून जास्त मार आहे.
त्याच्या मानेला त्याच्या मानेला डास केलेली आहे किती. ह्या बघा, इक- इकून ह्या बघा, ह्या बघा
त्या वर कर ना पाहिजे, पाय वर कर ना.
हम्म.
किती किती फाडलेली खाली, त्याला सडच नाही राहिली, सडच नाही राहिली, कसं काय करायचं?
अवघड परिस्थिती.
हा, त्याला उठता येत नाही, काहीच नाही, काहीच नाही. डॉक्टर आलते, डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली थोडी, पण ते बोलले त्याची काही हे नाही ट्रीटमेंट जेवढी करता येईल ते माझ्या प्रयत्न आहे तेवढी मी करतो, पण त्याला उठता येत नाही, काहीच नाही, काहीच
वीस बारा झाले.
तो ही लहान लहान मुलं असे इथे फिरत असतात त्यांच्यासाठी.
नाही. आणि हो का, अशी लहान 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 मुलं आहे अशी.
लहान मुलांना बाहेर सोडू नका आता.
अहो नाही सोडायचं, पण मग त्यांच्यावरती लक्ष दे
आता पण शाळा वगैरे त्याने
काही बाहेर
सारखं शाळा वगैरे
बाहेर
गेल्याशिवाय राहतात का थोडेफार तरी?
असं.
काही घरातच बसून राहते का?
अहो नजर चुकून घराच्या बाहेर जातातच पर आपण चोवीस तास त्यांच्यावर नजर ठेवू शकत नाही ना.
नाही
आपण काय सीसीटीव्ही थोडी आहेत
आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे आता, नाही का?
मग.
आपण आपली काळजी
नाही, काळजी बरोबर सगळं
पण
घ्यायची, मग
तुमचं मान्य आहे.
याच्यावरती
शेतीत काम कोणी करत असं
सरकारने
याच्यावरती ठोस पर्याय म्हणून काहीतरी शासनाने आता करावा, ती वेळ आलेली.
होतं ना.
डॉक्टर म्हणले नाहीच जगणार का?
नाही जगणार सांगितलं त्याला.
आता मागची बाजू पूर्ण हे केली.
मागची बाजू तुम्ही विचार करा ना, हा थोडा आहे, हे बघा ना,
पूर्ण पूर्णच खाल्लंय ते पूर्ण
हा,
अरे अवघड.
सड सड सुद्धा राहिलेली नाही त्याची.
त्याची ल- ते त्यात वीज बाधा झालेली आहे त्याच्यात त्याच्याला.
हा, सड सुद्धा नाही राहिली त्याला,
पॉइझन झाले त्याचे.
होय.
पॉइझन झाले त्याच्यात.
किती किती महिन्याचे म्हणले?
एक वर्षाचे, एक वर्षाचे.
एक वर्षाचे.
ही अशी लहान लहान पोरं होती.
असे लहान लहान पोरं पोरं इथं पण.
आता ही लेकरं काही चुकून बाहेर जाते, ती काही माणसाला माहिती होते का?
शाळेत जाणारच ना हो लेकर हे एवढे लपण आहेत.
बरं ते कधी येते, ते काही सांगून येते का माणसाला?
काय काय?
हे मोठी लपण आहे इथं यांना.
हां.
ऊसांमुळे जास्त लोक बिबट्यांची संख्या वाढत चालली दिवसेंदिवस.
मग आता बिबट्यांची संख्या वाढते म्हणून आम्ही ऊसात लावायचे नाहीत का?
आता जर आम्ही अ, माणसाला मारल्यावर सरकार काय गुन्हा दाखल नाही करीत, पण बिबट्याला मारल्यावर सरकार कसं गुन्हा दाखल करते, लगेच कलम दाखल करते.
मारल्यावर गुन्हा दाखल होतो. काय होईल याच्यावरती ठोस पर्याय योजना नाही झाल्या आणि आता जनतेचा वाढता आक्रोश आहे या बिबट्यांच्या बाबतीत.
तसं याच्यात ठोस पर्याय केलं तर महाराष्ट्रामध्ये जुन्नर हा नाही तर आंदोलन मोठं करायला
प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं काही ना काही हल्ले आहेत, लोकांना भरपूर नुकसानी आहेत.
दररोज चालूच आहे.
याच्यातून मग लोक वेगळा पर्याय काढतील, हे शासनाला जड जाईल मग.
दररोज नाही आंदोलन आंदोलनच करायला लागणार याच्यावर नाही.
त्याच्यापेक्षा शासनाने काही वातावरण गरम व्हायच्या आतमध्येच शासनाने याच्यावरती काहीतरी ठोस पर्याय योजना करावी.
त्यांचे बिबटे त्यांनी त्यांच्या याच्यात व्हावं.
आणि त्यांचे फॉरेस्ट ऑफिसर आहेत, ते बिचारे भरपूर सहकार्य करतात, पण ते काय करणार आहेत, पिंजरा आणून लावणार आहेत, याच्यावरती ते काही ठोस पावलं उचलू शकत नाहीत. हे शासनाचं काम आहे
बरं ते एकदा गेल्या दुसरं जाती नाही का हो?
हा.
आणि शासनाने ते करावं.
नाही जाती, त्याला
नाही जाती.
सकाळी येऊन गेला
एकदा
माहित होते ना.
तिथं,
ते सकाळी आलेले पण गेलं नाही गोष्टी नाही.
आले तिथं
बिबट्यांना.
हा काय
सव्वा सात वाजता काहीतरी आले.
पाहिला काय?
हा मग दूध काढताय सव्वा सात वाजता आले.
अहो हे बिबटे इतके हुशार झाले,
डबलला जाती नाही ते.
पिंजऱ्यांमध्ये येते सुद्धा नाही. पिंजरा बघितलं का पिंजऱ्याच्या कडेने जातात, पण पिंजऱ्यात घुसती नाहीत.
कडकडनी फिरायचे गोल गोल.
हा, कडन गोल गोल
हा
हा,
फिरत होतो सकाळी.
ते सुद्धा हुशार झालेत.
कडन याच वाटा मारून गेलो तिथं कोंबड्या बिंबड्याला कोंबडं बिंबडं.
मग याच्यावर पर्याय योजना काय शासनाने आम्हाला सांगावं, याच्यावरती तुम्ही ही पर्याय योजना करा किंवा त्यांनी ती योजना राबवा. अशी एवढीच आमची अपेक्षा आहे. अशी परत नुकसान होऊ नये आमची.
इकडे
बरं आता हे ह्याच आहे का यांना का याला का नाही हिला सांगितलं तर पण हे एवढंच आहे म्हणलं
हे बघा, हे पोरांनी सुद्धा व्यवसाय व्यवसाय व्यवसाय
हे भारी
ते ऐकत का?
व्यवसाय व्यवसाय पोर आहे, त्यांनी सुद्धा वाघ पाहिजे अशा क- कुत्र्यासारखे घरा पडून जातात इथं असे इकडून तिकडे. करायचं काय त्याला? आणि स- व्यवसाय
बाळा वाघ पाहिला का तू?
सांग मोठ्या
कधी पाहिला?
मोठ्याने रात्री सांग ना.
किती वेळा पाहिलं सांग ना, रात्री पाहिला म्हणून.
किती वेळा पाहिला आतापर्यंत वाघ?
दोन तीन.
भीती वाटते का? बाहेर फिरू नका. चालतंय.
हो.
आपण इथं आलेलो आहोत, अमरवाडी इथं आलो होतो. इथं एक वर्षाचं वासरू बिबट्याच्या हल्ल्यात म्हणजे प्रकृती आता चिंताजनकच आहे. डॉक्टरांनी काही गॅरंटी दिलेली नाही. तरी माझं नागरिकांना एवढंच आव्हान असेल की आपण आपलीच आता काळजी घ्या घ्या घ्यावं लागणार आहे, कारण की बिबट्याचे हल्ले आता दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. तर आपण पाहतोय हे वासराची प्रकृती खरंच खूप चिंताजनक आहे. इथं आत्ता इथले स्थानिक सांगतात की आप आम्ही आत्ता सकाळी पिंजऱ्याजवळ बिबट्या पाहिला होता. म्हणजे आता बिबट्याला पण कळालेलं आहे की पिंजरा आपल्यासाठी लावलेला आहे. बिबट्या आता तो पिंजऱ्यात जात नाही आहे. तरी आता शासनाने लवकरच काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. इथले स्थानिक खूप भयभीत आहेत. तरी आपली आपली काळजी घेतली पाहिजे आपल्याने.